साहेब.
हा, वेस्टीज क्राऊन डायरेक्टर बापूसाहेब लगड एक प्रगतशील शेतकरी आहेत. गेले एक वर्षापासून आपलं टोटल जैविकवरती ते प्लॉट आणतात. आज त्यांचा टमाट्याचा प्लॉट आहे. अं, मागच्या वर्षी पण त्यांनी टमाट्याचा प्लॉट टोटल वेस्टीजवरती केला होता. तर मला सांगा सर, आज वेस्टीजचं तुम्ही नऊ नव्याण्णव टक्के शेतकऱ्याला माहिती आहे केमिकल शिवाय प्लॉट येत नाही, पण आज तुम्ही टोटल आमच्या वेस्टीजवरती प्लॉट आणलाय.
नाही, बिगर केमिकलचा प्लॉट प्लॉट येतो बेस्ट.
हा, तर आता मला सांगा काय काय रिझल्ट बसले तुम्हाला?
अहो, रिझल्ट म्हणजे ते अशी प्लॉटच कधी आला नाही.
ओके, हा, आता तुम्ही eighty two humic gold nanotech प्रोटेक्टचा सगळ्याचा वापर केलाय.
मारणी घातला आम्हाला दुकानदार लोकांनी. सगळं सगळं जसं सांगितल्याप्रमाणे सगळं
आज एक आठ ते दहा दिवसापूर्वी टोटल वातावरण ढगाळ होतं, पण जवळजवळ नव्याण्णव टक्के लोकांचे प्लॉट टोटल असे आखाडलेले आहेत.
होतं होतं होतं. ख कोकडे आले.
हा हा आणि आज हे हे पहा जरा व्हिडिओ घ्या बरं इकडं.
हम्म.
हे पहा, या प्लॉटवरती काय तेज आहे. तुम्ही समाधानी आहेत का वेस्टीज टोटल?
हो, समाधानी, भरपूर समाधानी.
हा, आज यांनी टोटल वेस्टीजवरती प्लॉट आणलेला आहे आणि आज बघा त्या पिकाची फळांची साईज, सेटिंग आणि शेतकऱ्याचं मनोगत घ्या तुम्ही.
त्यांना ज इकडे या, इकडे या.
<clears throat> मला सांगा, तुमचा बाकी औषधापेक्षा खर्च कमी झाला का?
खर्च कमी झाला, मारीत नाही.
हा, नाही. आणि शंभर टक्के तुम्ही समाधानी का?
हो, शंभर टक्के समाधानी.
हा, टोटल आज तारीख आहे बघा, आज तारीख आहे पाच आठ दोन हजार पंचवीस. आज हा किती दिवसाचा प्लॉट झाला साहेब?
आता हा हा दीड नाही, बा चाळीस, हा चाळीस दिवस, चाळीस दिवसाचा.
चाळीस दिवसाचा प्लॉट झालेला आहे. आणि आज मी या शिर्डी गावामध्ये आलेलो आहे. एकदम प्रगतशील शेतकरी आहेत. तर आज सर्व शेतकऱ्यांनी जैविक वापरलं पाहिजे, कारण टोमॅटो केमिकल खाऊन शुगर, डायबिटीज, बीपी, कॅन्सर असे भयानक आजार होण्यासारखे आहेत आणि झालेले पण आहेत. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी जैविकचा वापर करावा. Thank you so much. Vestige wish you health.